नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सगळी कामं झाली, डाळीची आमटी, बटाट्याची भाजी, भात, चपाती असं सगळं बनवलंय आणि ह्यांचं जेवण झालंय आणि माझं नॉर्मल थोडंसं भात खाऊन झालंय. म्हणजे सकाळचे जास्तीचं काय वेळ झालं नाही, दहा तर वाजले, त्यामुळे मी नाही जेवण केले. आणि हे चाललेत बाहेर, तर मी चालले सांगोला, मला आणि परीला हे सोडणार आहेत जावेच्या घरी. म्हटलं खूप दिवस झालं तुम्हा सर्वांची असं ना कमेंट येतात की जावेचं घर दाखवा, जावेचं घर दाखवा, तर जास्त जाणं होत नाही माझं, त्यामुळं घर दाखवायचं राहिलंच ह्या त्या कामामुळं. आता म्हटलं घर दाखवूनच राहावं, कारण की परत सईपरीची शाळा चालू झाली की सगळं रुटीन परत बिघडतं. उद्यापासून सईपरीची शाळा आहे, परत उद्या त्यांच्या शाळेची तयारी, जसं की त्यांना कपडे वगैरे काही काय आणायचे, म्हटलं आजच जाऊन ना घर वगैरे दाखवून घ्यावं तुम्हाला. तर अशी झाली छान रेडी. तर हे पण कुठं त्यांच्या मित्राकडे चालले, जाता जाता मग मला आणि परला हे सोडून जातील, तर सई येणार नाही. तर सई नुकतंच कालच आले, त्यामुळे ती नाही येणार, राहू दे म्हटलं तिला आजीच्या सोबत. तर धड ऊन पण नाही, आभाळ पण नाही, असं ढगाळ आज वातावरण आहे. असंच राहू दे म्हणते मी तर पंधरा दिवस, कारण की असंच जर वातावरण असेल, ऊन वगैरे असेल तर जमिनी हडकतेले. आणि दुसरी गोष्ट सगळ्यांच्या पेरण्या सुद्धा होतेले. आताच का नाही येऊन पोहोचलंय, चहा वगैरे सगळं झालं निवांत, थोडंसं गप्पा चाललेत हॉलमध्ये. तर माझे छोटे दीद पण आलेत ना गावातनं, तर काही काय त्यांचं बघणं चाललंय, सत्यमचं काय कलेक्शन आहे त्याचं. आणि चहा कोण केलता, मम्मी का तू?
मी मी केलं, तुम्ही तिकडे गप्पा मारत बसलाय.
काय माहिती आधीच बनवलेलं असेल.
नाही ग.
तर साक्षीनं छान चहा ठेवला होता आणि काय तर करायला. काल मी तांदळाची भाजी दिलेलं प्रूफ काल मी दाखवलं नाही तुझी मम्मी घेऊन जाताना. तर आपली तांदळाची भाजी फ्रेश छान असं धुवून ठेवले. तर तांदळाची भाजी करायची आहे, मटकीची भाजी टाकली, अजून ग्रेव्हीची तयारी आहे का कशाची तयारी आहे माहित नाही. टमाटर आणि कांदा भाजून ठेवले. ग्रेव्ही आहे का काय
काय माहिती काय मम्मीने केलं.
म्हणजे मम्मीने केलेलं आहे. तर इथं स्वयंपाकाची चालली आहे तयारी. बिस्किट पाहिजे तर बिस्किट नकोच तुला, बिस्किटामुळे तर त्या दिवशीपासून कमी आलंय बघ तिचं.
हाय ना.
हा कमी आलंय. बरंच म्हणतो ते लटकल्यावर होते, पण लटकल्यावर पण काय दुखलं नाही, पण बिस्किटामुळे तर झाले का नाही. तुला असते का इथं आल्यावर? हा लास्ट पोचल्यावर फोन करा.
पुढनं जात
हा जाते की.
जाईल की असेल की.
जाते जाते.
होय, कुठे जाते असं?
हा जाते.
चला तर आपण शॉर्टकटमध्येच ना होम टूर करायचं आणि जेवढं आहे तेवढंच मी दाखवणार बरं का. आणि एकदम मी अचानक पण आले, त्यामुळं जसं आहे तसं तर एकदम घर तर चकाचक ठेवलंच ठेवलंय ताईनं, तर तुम्हाला दाखवते.
हम्म.
ए नाही चालत.
आणि हे आहे ना ही मंगू आहे, तर हे मंगूचे दोन पिल्ले आहेत. दूध पाजत होती वाटतं का नाही?
हा.
तर चपाती कधी खाऊ घालतं आई, चावत नाही का?
नाही चावत.
तर मंगू पासून सुरुवात. तर हे पुढचं आहे का एवढंसं पोर्च आहे आणि इथे ना गाड्या लावण्यासाठी वगैरे इतकं जागा आहे.
आई ती तिचं पिल्लू आहे.
आणि तिथं एक मांजर आहे का मांजरीना माहित नाही, मांजर आहे का मांजर नाही साक्षी?
मांजरीणच आहे.
मांजरी नाही का?
हा.
ओ काय इथं पण आहे.
तर तिथं मांजरीन आहे.
ही लई भित्र आहे.
आणि आता आपण जाऊ घरामध्ये, तर आपण ना प्रॉपर दरवाजा लावूनच असं दाखवूया. तर जाऊया आत.
हा.
तर हे आहे हॉल. तर सगळ्यात आधी ना हॉलमध्ये आल्यानंतर आपल्या अण्णा, तर आले गावात अण्णांचं ना असं बसलेलं फोटो आहे आणि इथं उभा राहिलेलं फोटो आहे. तर सगळ्यात आधी अण्णा, तर अण्णांचाच पहिला आशीर्वाद आणि अण्णांपासूनच सुरुवात.
सुरुवात.
हा, मग हे आहे हॉल आणि आपले महाराज. आणि इथे जिथं साक्षीनं काय काय बनवलेलं काही गोष्टी आहेत आणि टी व्ही वगैरे आणि जे काय आपलं बेसिक म्हणजे जे डेकोरेटचं सामान असते का असं सामान आहे. आणि भाऊंचा वाढदिवस नुकताच झालाय ना, तर साक्षी आणि सत्यमनं हे असं फोटो गिफ्ट केले भाऊंसाठी. तर हे यांनी मस्तपैकी हॉलमध्ये लावलंय, छान दिसतंय ह्या या जागेमध्ये. आणि बैल वगैरे, आणि हे बैल आहेत ना मी दिलेले सत्यमला. <laughs> तर हे बैल आहेत बरं का, तर खूप दिवसाच्या छान ठेवलं गणून. तर मी सत्यमला ना गणू म्हणते, तर गणून छान ठेवले बैल. नुकताच उन्हाळा झालाय, कूलर आपल्या इथं आहे आणि हॉल आहे असा आणि आपलं सोफा वगैरे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते, जी तांदळाची भाजी आणलेली ताईने असं करायला म्हणून ठेवलेली स्वच्छ धुवून, तर आता ही कॅन्सल झाली, त्यामुळे आता ह्याला सुकवून फ्रीजमध्ये ठेवायचं चाललंय, कारण की आता नॉनव्हेजचा घरामध्ये बेत आहे. तर मस्तपैकी आपलं घर दाखवून नॉनव्हेज करायला घ्यायचंय. तर भाऊ असतात आले गावातल्या शाळेत, तर तिथून येतानाच ते आता मटण वगैरे आणणार, तिथनं मटण वगैरे करणार आणि सुकवून ठेवायचं. आणि हे आपलं कोण पाहुणे आले गेले हे आपलं टिपॉय टिपॉय तर असतं दिसतंच. तर असं प्रशस्त हॉल आहे बरं का. आणि थोडंसं इथं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे इथे. आणि हॉलमधून डायरेक्ट गेलं ना इथं किचन आहे आणि किचनमध्ये आपलं स्वयंपाक चालू आहे. साक्षी गॅस बंद कर, असं झालं.
<laughs>
आणि स्वयंपाक चालू आहे. आणि इथे काय ना अशा काही काही भरणी आहेत, जसं की ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवले तर असं. आणि इथे छान असं फक्त डेकोरेटिव्ह सामान आहे, जसं की सगळं काच, जसं की कप बाउल, जसं की काचेचे ग्लास सगळे असंच आहे. आणि बाकीचं काय एवढं दाखवण्यासारखं काय, इथं आहे फ्रीज. आणि फ्रीज वगैरे काय उघडून दाखवत नाही आपण, एकतर आलोय अचानक. आणि इथे
ते ओपन नाही, जरा जास्त ताकद लावायला लागते.
लॉक आहे साक्षी, ताकद लावावं लागते. तर इथे असे डबे वगैरे अरेंज केले बरं का, पूर्ण आपलं जे काय स्टीलचं आहे, तर ताईंचं हे सगळं लग्नातलं आहे. आणि माझ्या घरी कसं दुकान आहे, त्यांच्या पण तिकडं माहेरी दुकान आहे, दुकान जिंदाबाद. जसं की माझ्या घरी असे भरणे आहेत तसं ह्यांच्या पण सगळ्या घरी असे भरणे आहेत. तर दुकान असलेला हे एक फायदा होतो बरं का. तर ह्याच्या खाली पण सगळे भांडेच आहेत, तर हे काय काढत नाही. आणि देवघर, तर देवघर आहे असं. तर आधी तिरुपती आणि जे का आपलं घरचे दैवत म्हणजे आपलं सोनारशीत, तुम्हाला तर माहिती आहे कुलदैवत सोनारशीत आहे. आणि आपलं गणपती कृष्ण ताईंच्या लग्नात जे का आहे का तेच असं ठेवलेलं आहे. तर असं प्रशस्त देवघर पण आहे आणि किचन प्लस वरती असं कपाट लावले, जे काही आपल्याला सामान लागत नाही ते सगळं असं वरती ठेवलेलं आहे. आणि किचन तर आपलं आहे असंच कॉमन आहे. तर असं आहे आमच्या ताईंचं किचन आणि हॉल.
हम्म.
जर आणि बेडरूम जर दाखवायचं झालं तर खरं सांगू का, एक सिक्युरिटी म्हणून पण दाखवता येत नाही, काय नाही. एकतर ताई लोक राहतात सिटीत आणि येणं जाणं बाहेर फिरणं पण जास्त असतं, आलेगावात पण असतात आणि लॉक लावून जावं लागतं. त्यामुळं ना मी हे सगळं असं प्रायव्हसीमध्ये ठेवते, दाखवू शकत नाही. पण तुमचे सारखेच कमेंट येतात की टूर करा टूर करा, आणि तुम्हाला निराश पण करू शकत नाही. हां, आणि तुम्ही असं बोलायचे की तुम्ही जात नाही का जात नाही का, आता सारखंच हे येते, आठ आठ दिवसाला चार चार दिवसाला येते ती. होय मम्मी सांगे ससायची मम्मी चार चार दिवसाला येते. मग आम्ही ह्यांच्या घरी यायचं कसं, सांगोला जरी आलं पटकन कामं करून, आणि हिच्या बाबाचं काहीतरी काही माझ्याकडं काय ना मोटर तर चालू असते, काय तर असते, मला गडी आहे, मला ते हाय हे हाय, असं करून आम्हाला पळवून आणतात. कुठं पण जावा, सांगोला जा, कुणाच्या घरी जा, पळवून आणतात. त्यामुळे जाणं येणं काय राहत नाही. आणि दुसरी गोष्ट सण वार जी आपली यात्रा बित्रा असते सगळी आलेगावात असते, त्यामुळं पण जाणं काही होत म्हणजे इकडं येण्याचा काही जास्त संबंध पडत नाही. जे काही येण्याचा संबंध पडतो प्रॉपर ह्यांचाच तिकडं संबंध पडतो बरं का. त्यामुळं
पप्पा तर दररोज घरीच असते.
पप्पा तर दररोज सकाळ संध्याकाळ तुम्ही तर भाऊंना बघतात, भाऊ रोजच्या क्लिपमध्ये असतातच.
हं.
हा, आणि सई आणि परी म्हणजे ताईंना आणि भाऊंना पप्पा म्हणतात, मला आणि ह्यांना आई बाबा म्हणतात. आणि त्यामुळं ते कसं भाऊ पण दररोज असतात, सकाळ संध्याकाळी जास्त दूरवर राहतो असं पण काही वाटत नाही. तर असं आहे बरं का. आणि इथं बॉटलचं सेक्शन आहे, म्हणजे इथं काय सगळं ज्यूस वगैरे काय काय ठेवले. आता ताईने ठेवताना तुम्हाला मी सांगते काय काय आपलं लिक्विडचं सामान आहे ते सगळं इथे जातं.
हं.
आणि थोडंसं तुम्हाला इथलं नॉर्मल नॉर्मल पोर्शन दाखवते.
क्रॉकरी सामान आहे.
जसं की बघा आता ह्या बाजूला जसं की आता हे सगळं आपलं मेकअप वगैरे करायचं, जे काय आपलं नॉर्मल सामान पावडर हे वगैरे तर सगळं इथे आहे.
हम्म.
म्हणजे एक एक ड्रेसिंग टेबलच म्हणा.
हम्म.
हा, छान कोपरा, म्हणजे एका बाजूला गेलं हे बरं आहे. म्हणजे नवीन दुसरं ड्रेसिंग टेबल आणायची पण गरज नाही, घरातल्या घरात आपलं हा या भिंतीतच तयार करून ठेवलंय. जसं की आता इथं लाईट पण आहे आणि एकदम क्लिअर दिसतो आम्ही, खरं साक्षी दिसतो ना, तर एकदम क्लिअर.
हम्म, दिसत.
आणि दुसरी गोष्ट बाथरूम आहेत, बाथरूम सगळ्यांच्या घरी कॉमन असतात. झालं तर एवढंच मी दाखवते, बाकीचं काही सुद्धा दाखवत नाही. चला तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे.
कशात पाणी?
भाऊ येताना ना मटण वगैरे आणणार तुम्हाला आत्ताच बोललंय.
त्यात पाणी नाही.
तर त्यांचं जे जे काही त्यांचं मटकीची भाजी, तांदळाची भाजी, आणि मटकीची भाजी बनली होती ती ताई खात नाहीत मटण, त्यांच्यासाठी राहिलेले फ्रीजसाठी फ्रीजला होते ते.
सगळं
आणि उद्या साक्षी खाते शिळं.
नाही.
<laughs> छान थालीपीठ छान होते त्याचं साक्षी.
खाली.
हा, नाही तर चपाती सारखं चपाती बनवायची, स्टफिंग करायचं, चौकन चौकन करायचं, उलटा पालता.
मग सत्यमला बी सत्यमला तेच करते.
अहो खूप छान लागतंय. ज्याच्या घरी चीज आहे त्यांनी चीज घालायचं, छान लागतंय.
बाहेर स्टँड आहे चप्पल वर ठेव, मी परत ठेवते.
चला तर इथेच व्हिडिओचा एंड करते. आणि कसं वाटलं व्हिडिओ हे सुद्धा नक्की सांगा. आणि चला बाय.